विद्याधर गुरबे गोरगरिबांसाठी धडपडणारा लोकसेवक, वाडी वस्ती अतिदुर्गम भागात 3 दशके सेवा. जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस, गडहिंग्लजचे माजी उपसभापती विद्याधर बाबुराव गुरबे यांच्या विशेष प्रयत्नाने बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी संसार उपयोगी साहित्य नोंदणी कार्यक्रम संपन्न झाला. नेसरी येथील मंगल कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाडी वस्ती अतिदुर्गम भागातील विद्याधर गुरबे यांची धडपड वाखाणण्याजोगी आहे. दुर्गम भागात चंदगड विधानसभा म्हणजे वाड्या वस्तीचा अतिदुर्गम भाग होय. आजरा, गडहिंग्लज, चंदगड असे मोठे भौगोलिक क्षेत्र यात आहे. अतिसामान्य जनतेचा आणि पर्यायाने गरीब बांधकाम कामगारांचा शोध विद्याधर गुरबे यांनी 30 वर्ष घेत आहेत. शासनाच्या योजनेत लाभ हा शेवटच्या वंचित घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम विद्याधर गुरबे करीत आहेत. गेली 3 दशके ते आजोबा आणि वडील कॉम्रेड बाबुराव गुरबे यांच्या आदर्शाची जोपासना करीत आहेत. गोरगरीब जनसेवेची वृत्ती मनाशी बाळगून त्यांची समाजसेवेची धडपड ही वाखाणण्याजोगी आहे. या लोकसेवेसाठी त्यांना आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचे मौलिक मार्गदर्शन व सहकार्य लाभल्याचे विद्याधर गुरबे सांगतात. त्याचबरोबर आजरा, गडहिंग्लज, चंदगडचे काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले असे त्यांनी सांगितले. यावेळी रामचंद्र परीट, ईश्वर सावंत, नौशाद बुड्डेखान, संभाजी देसाई, रवळू कोल्हे, संदीप पाटील, रेखा मनेकरी, प्रदीप पाटील, वंदना नांदवडेकर आदी उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी गडहिंग्लज नेसरीहून राजाराम कांबळे.